नमस्कार. अक्षय खूपच चिडलेला असतो. तो साईला म्हणत असतो, तुमच्यामुळे जर का माझ्या मुलीला काही झालं ना तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही या. तेव्हा साई बोलतो, अक्षय अरे तू माझं ऐकून तरी घे. पण अक्षय मात्र काहीच ऐकत नसतो आणि तो घराघरात तावातावात आलेला असतो. तेव्हा मात्र रमा समोरच असते. त्यावेळेला अक्षय रमाला बोलतो, रमा कुठे आहे माझी आरोही? रमा लवकरात लवकर माझ्या आरोहीला माझ्या समोर आण. काय केलंस तू तिच्या बाबतीत सांग. तेव्हा लगेच रमा बोलते, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? आरोही जशी तुमची मुलगी आहे तशी माझी सुद्धा मुलगीच आहे ती. मी माझ्या मुलीच्या बाबतीत काय करणार आहे? अहो तुम्ही असं कसं काय बोलू शकता? जरा विचार करून बोला. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, अक्षय अक्षय अरे शांत हो. अक्षय अरे काय करतोस तू? तू जरा शांत होशील का? मला कळतंय तुला त्रास होतोय, पण प्लीज प्लीज जरा शांत होशील का? तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला आता कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मी या मुलीला मात्र माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्याने रमा बोलते, काय झालंय काय? तुम्हाला फक्त आरोहीच पाहिजे ना? आरोही अगदी सुखरूप आहे आणि मला तिला गायब करावं लागलं कारण फक्त एकच होतं, ते मी आता तुम्हाला सांगू शकत नाही. बाकी एकच गोष्ट मी तुम्हाला सांगेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, काळजी करायची गरज नाही? माझ्या मुलीला कुठे ठेवलंयस ते फक्त मला सांग रमा. तेव्हा इरावती बोलते, बघितलंस अक्षय, अरे मी तुला सांगत होते ना तू या बाईवरती विश्वास ठेवू नकोस, पण तू माझं ऐकलंच नाहीस. तुझा याच बाईवरती विश्वास, शेवटी काय झालं? तोंडावर आपटलास ना. अरे ही मुलगी विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाही. अरे स्वतःच्या तान्ह्या बाळाला सोडून ही दुसऱ्याचा हात धरून पळून गेलेली मुलगी पुन्हा तुझ्या आयुष्यात आले का? तर तिला तिच्या मुलीची काळजी वाटते, तिला तिच्या मुलीला आईचं प्रेम द्यायचं आहे. खरंच तुला हे पटतंय अक्षय? तेव्हा अक्षय बोलतो, प्लीज आत्या तू जरा शांत बसशील का? रमा सांग माझी मुलगी कुठे आहे? मला माझ्या मुलीशिवाय जास्त महत्त्वाचं असं काहीच नाहीये. रमा प्लीज बोल. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, तुमची मुलगी अगदी व्यवस्थित आहे, तुम्ही कशाला काळजी करताय? आणि तसंही जेवढी तुमच्या मुलीला तुमची गरज आहे ना तेवढी मला सुद्धा तिची काळजी आहे, माझी सुद्धा गरज आहे तिला. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, तुझी ही आता बंद कर बडबड, मला फक्त माझी आरोही दे. तेव्हा मात्र रमा बोलते, मी आता तिला आणू शकत नाही, पण तुम्ही जर का जरा शांत बसला तर आरोही तुमच्या जवळच असेल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि रागाच्या भरात अक्षय रमावरती हात उचलायला जाणार तेवढ्यात साई अक्षयचा हात धरतो आणि म्हणतो, अक्षय काय करतोयस तू? अरे तू रमावरती हात उचलतोयस, पण का? या आरोहीसाठी? अरे मान्य आहे आरोही तुझी मुलगी आहे, पण तू लक्षात ठेव रमाने तिला जन्म दिलाय, त्यामुळे तिला सुद्धा आरोहीची काळजी आहे. आणि तुला जर का या गोष्टी पटत नसतील ना तर स्वतःला थांबव, कारण तुझं वागणं खरंच खूप चुकीचं होत चाललंय अक्षय. प्रत्येक वेळेला स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेव, कारण तुझ्या या इगोपायी ना तुला नाती ओळखताच येत नाहीयेत. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडतो आणि म्हणतो, तुझी हिंमतच कशी झाली रे माझ्या घरात येऊन तू मला बडबडतोयस? तेव्हा मात्र मोठ्याने रमा बोलते, एक मिनिट, हे घर तुमचं नाहीये, हे घर माझ्या आबांनी तुम्हाला दिलंय राहायला. खरं तर माझ्या बाबांचं हे घर आहे, लक्षात ठेवायचं. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, अच्छा म्हणजे तुझ्या प्रियकराला बोललो म्हणून तुला राग आला. तेव्हा रमा बोलते, खरंच तुमच्या तोंडातून किती गलिच्छ शब्द बाहेर पडायला लागलेत. अहो तुम्ही माझ्यावरती आरोप करताय, माझ्यावरती? मी कधीही परपुरुषाचा विचार केला नाही, तुम्ही माझ्यावरती आरोप करू नका अक्षय. खरं सांगायचं तर आरोप तर मी तुमच्यावरती केले पाहिजेत. आणि तुम्हाला जर का एवढीच आरोहीची काळजी वाटत असेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, रमा माझी मुलगी कुठे आहे? तेवढ्यात मात्र मागून आवाज येतो, बाबा अरे काय झालं, तू का चिडला आहेस? अरे मी तर इथेच होते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, इथे म्हणजे? त्यावेळेला लगेच आरोही म्हणते, अरे आपल्या गार्डनमध्ये मी कुठे गेले होते? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे तुला हिने कुठेतरी लपवून ठेवलं नव्हतं? त्यावेळेला आरोही म्हणते, आई का मला लपवून ठेवेल? तू असा का विचार करतोयस बाबा? बाबा तू आईवरती प्रत्येक वेळेला आरोप का करत असतोस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, बघितलं का? आणि लपवण्याचं जर का बोलत असाल ना तर लपवणार मी नव्हते, तर तुमच्या आत्याचा प्लॅन होता, पण तुमच्या आत्याचा हा प्लॅन मात्र मी हाणून पाडला आणि शेवटी तुमची आत्या तोंडावर पडली. अक्षय प्रत्येक वेळेला मीच चुकीची असते असा तुम्ही गैरसमज करून घेताय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा अक्षय, मी चुकीची नसते, मला चुकीचं समजू नका. तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. तो मोठ्याने पुरे, आता मला हा विषय ताणायचाच नाहीये, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला अक्षयला खूपच राग आलेला असतो. रमा साईला बोलते, साई चला, प्रत्येक वेळेला या घरात आल्यावरती तुमचा अपमान होतो आणि मला ते सहन होत नाही.
तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय तिथून गेलेला असतो. त्याच वेळेला रमा इरावतीला म्हणते, काय इरावती, माझ्या नादाला लागायचं नाही आणि माझ्या मुलीच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी तुला उद्ध्वस्त करेल. इरावती, मी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास ना तरी तुला संपवून टाकेल. इरावती, जास्त शहाणपणा करायचा नाही, नाहीतर आयुष्यातून उठवायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, रमा तुला काय वाटलं तू आता जिंकलीस? तुला असं जरी वाटत असेल ना तरी मी तुला जिंकू देणार नाहीये रमा. कितीही काही झालं ना तरी आत्ताचा प्लॅन माझा फसला असेल, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव रमा, कधी ना कधीतरी तुला मी धडा शिकवेनच आणि या अक्षयच्या समोर तुला तोंडावर पाडेल. तेव्हा मात्र रमा बोलते, बघूया ना, दिवस काही लांब नाहीयेत, दिवस इथेच आहेत ना, बघूया. वेळ प्रत्येकाचीच येते आणि वेळ तुझी सुद्धा येणार इरावती, आणि त्याच वेळेला मात्र मी तुला धडा शिकवणार. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, मला कळतच नाहीये की काय करावं ते, पण एवढं मात्र नक्की की मी कोणालाही माफ करणार नाही, मी सगळ्यांना संपवणार. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, बघूया ना कोण कुणाला संपवतंय ते. तेव्हा रमा बोलते, अरे वा अक्षय मुकादम की अक्षय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बसशील जरा, मी अक्षय देवधरच आहे. तेव्हा मात्र अक्षयला खूप राग आलेला असतो आणि अक्षय तिथून निघून जातो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर चालाखीने रमाने इरावतीला चांगलंच तोंडावर पडलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.